तर दोन हजार सोळाची गोष्ट आहे बघा. तो एकादशीचा दिवस होता, भजन चालू होतं आणि हे भजन चालू असताना भगवान दत्तात्रय महाराज प्रकट झाले बघा. आपल्या महाराष्ट्रामध्ये satara जिल्हा, या जिल्ह्याला वीरांचा जिल्हा म्हटलं जातं आणि या satara जिल्ह्यामध्ये कराड तालुका आणि कराड तालुक्यामध्ये आटके सुंदर असं गाव आहे बांधवांनो. या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याची सुरुवात आणि प्रत्येक तरुणाची सुरुवात ही मुकुंद महाराजांच्या दर्शनानं होते बघा. एवढं आध्यात्मिक गाव की वारकरी संस्कृतीचा हा जो भगवा झेंडा आहे, ही संस्कृती टिकवण्याचं काम हे गाव करते बघा. एवढं अभिमानास्पद गाव आहे. तर बांधवांनो, ह्या सगळ्या गोष्टी का बरं घडतात? संत मुकुंद महाराज यांचं वास्तव्य गावात होतं बघा, अठरा ते एकोणीसशेचा काळ. त्यांची अफाट भक्ती होती पंढरीच्या पांडुरंगावरती, अफाट भक्ती. आणि आजही त्या गावामध्ये कृष्ण घाटावरती त्यांचे samadhi मंदिर आहे बघा. भव्य असं मंदिराचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. तर बांधवांनो, आज आपण संत मुकुंद महाराजांना अखंड सृष्टीचा गुरु मानलं जातं. ब्रह्म विष्णू महेश म्हणजेच गुरुदेव दत्तात्रयांचा अवतार आणि त्या ठिकाणी दर्शन झाले बघा दत्तात्रय महाराजां संत मुकुंद महाराजांच्या समाधीमधून. एवढंच नाही तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊली की ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं, ही माऊली त्या ठिकाणी आली बघा संत मुकुंद महाराजांच्या पालखीला हात लावायला. आणि यामुळेच हा सगळा जो वारसा आहे पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणचे संत मंडळी करतायत बघा. सुंदर अशा रहस्यमय छोट्याशा दोन कथा आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर बांधवांनो, संत मुकुंद महाराजांनी या गावामध्ये संजीवनी samadhi घेतली कृष्ण घाटावरती. ज्यांना अखंड सृष्टीची माऊली म्हटलं जातं, त्या आपल्या ज्ञानेश्वर माऊलींची samadhi जी आळंदीला आहे त्या ठिकाणी अजान वृक्ष आहे, तसाच वृक्ष बांधवांनो संत मुकुंद महाराजांच्या समाधीजवळ आहे बघा. हे त्याचं रहस्य. आणि त्याच्या अगोदर बांधवांनो, दत्तबुवा महाराज हे बालवयात असताना दृष्टांत झाला. संत मुकुंद महाराज त्यांच्या स्वप्नामध्ये आले. संत मुकुंद महाराजांचा शोध घेत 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 दत्तबुवा महाराज त्या ठिकाणी आले बघा. आणि आपलं अखंड जीवन त्या ठिकाणी वाहून घेतलं मुकुंद महाराजांच्या पायाशी आणि तो वारसा पुढे जपण्याचं काम केलं. आजही त्या ठिकाणी बघा दत्तबुवा महाराजांची samadhi. तर बांधवांना, आपण ऐकलं असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अनेक कीर्तनकार आहेत बघा, कथा सांगणारे आहेत. पैसे घेऊन आजकाल ही कीर्तन सांगितली जातात. परंतु मुकुंद महाराजांचा वारसा जपणारं गाव म्हणजे आटके बघा. आणि याच गावामध्ये बांधवांनो उदय महाराज आहेत. उत्कृष्ट प्रकारचं कीर्तन कुठलाही मोबदला न घेता करतात बघा. आणि असं भक्तिमय वातावरण त्या ठिकाणी त्या गावामध्ये महाराजांनी केले बघा. बांधवांनो, या तरुण पिढीला शिकवण्याचं काम सुशांत घोरपडे गुरुजी त्या ठिकाणी येतात. पकवाज, गायन, भजन आणि उदय महाराज आटकेकर हे सर्व जे विद्यार्थी आहेत शिक्षण घेत असलेले, या सगळ्या विद्यार्थ्यांच्या क्लासची फी हे उदय महाराज त्या ठिकाणी भरतात बघा. हे एक आदर्श समाजापुढे त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेला निश्चित आहे बघा. एवढंच नाही तर आषाढी वारीची जबाबदारी सुद्धा त्यांच्याकडे. तर बांधवांनो, जशी समय इथली वात आहे स्वतः जळते बघा, परंतु दुसऱ्याला प्रकाश देते. मग तो गरीब असो, श्रीमंत असो, कुठल्याही जाती धर्माचा असो बघा. तसे आमचे उदय महाराज आहेत बघा. आटके गावातले तरुण पिढीला आध्यात्मिक शिक्षण देण्याचं काम उदय महाराज करतायत. बांधवांनो, आपला महाराष्ट्र, आपला देश शिक्षणानं भरपूर जरी पुढे गेला, परंतु आज शिक्षणाबरोबर जी अध्यात्माची जोड पाहिजे ती अध्यात्माची जोड हे आटके गावामध्ये उदय महाराजांच्या स्वरूपात त्या ठिकाणी तरुणांना मिळते बघा. त्यामुळेच या गावामध्ये ही तरुण पिढी वारकरी संप्रदायाकडे झुकली गेलेली आहे. जीवनामध्ये सगळी संकट जर पार करायची असेल तर शिक्षणाबरोबर अध्यात्माची जोड पाहिजे बघा. आणि ती जोड, अध्यात्माची जोड या आटके गावामध्ये दिली जाते बघा तरुणांना. आणि सगळी जी स्फूर्ती मिळते ही मुकुंद बाबांच्या संजीवनी समाधीमधून मिळते बघा, आणि हे हमेशा मिळतच राहणार. तर बांधवांनो, चमत्काराचं म्हटलं तर दोन हजार सोळाची गोष्ट आहे बघा. तो एकादशीचा दिवस होता, भजन चालू होतं आणि हे भजन चालू असताना भगवान दत्तात्रय महाराज प्रकट झाले बघा. आणि त्यांच्या दुसऱ्या क्षणाला लगेच श्री नृसिंह महाराज प्रकट झाले या समाधीमधून. पृथ्वीवरील अद्भुतपूर्ण चैतन्य स्वरूप सच्चिदानंद अनुभूती मुकुंद महाराजांच्या समाधीमध्ये झाली. आणि वेळ होती रात्रीची दहा वाजता. बांधवांनो, ही सत्य परिस्थिती आणि सत्य प्रसंग आहे बघा. आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी अहो शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी मुकुंद महाराजांची जी ताकद आहे, ऊर्जा आहे त्या ठिकाणी आहेच बघा. चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत त्या ठिकाणी ऊर्जा राहणार आहे बघा, कारण संजीवनी samadhi. असा हा चमत्कार बांधवांनो त्या ठिकाणी झालेला. आणि दुसरा चमत्कार म्हणजे corona चा काळ होता दोन हजार एकोणीस. अहो सगळीकडे हाहाकार माजला होता की त्यावेळी बांधवांनो मंदिराचे दरवाजे हे बंद झालेले होते. एवढी भयानक परिस्थिती त्यावेळी झाली. आणि त्याच वेळी बघा आणि वारीचं प्रस्थान झालेलं होतं आणि सभागृहाचे दरवाजे बंद होते. आणि त्याच वेळी अखंडपणे विण्याचा जागर म्हणजे मुकुंद महाराजांच्या नामाचा जागर त्या ठिकाणी चालू होता. आणि ज्या ठिकाणी बघा मुकुंद महाराजांची palkhi ठेवली होती त्या पालखीला प्रत्यक्ष भगवान श्री पांडुरंगाचे एक बालरूप प्रकट झालं बघा आणि पालखीला हात लावला आणि स्मित हास्य केलं आणि लुप्त झालं. म्हणजे विचार करा बांधवांनो, एका भक्ताची ताकद, भक्तानं केलेली भक्ती कधीच वाया जात नाही बघा. जो खरा भक्त असतो, जे खरे संत आहेत, शेकडो काय हजारो वर्षाचा काळ जरी गेला तर आपल्या भक्तासाठी त्या ठिकाणी देवाला यायला लागते बघा. अखंड सृष्टीचा मालक म्हटलं जातं, पंढरीचा पांडुरंग, साक्षात श्रीकृष्ण, साक्षात विष्णुदेव म्हणावं लागेल. ते त्या ठिकाणी आले बघा संत मुकुंद महाराजांच्या पालखीला हात लावण्यासाठी. म्हणजे देवाला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही, या ठिकाणी हे साध्य होते बघा. आजही बांधवांनो आटके गावामध्ये सुंदर भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभं राहतंय बघा, samadhi मंदिर. तर बांधवांनो, या चमत्कारातून मला एकच सांगायचंय की आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये शिक्षण भरपूर पुढे गेले बघा, परंतु मुलांना शिक्षण मिळतंय आणि शिक्षण मिळून पुढं आध्यात्मिक विचार मुलांना मिळत नाहीत बघा. आणि नंतर मुलं बिघडतात, आपल्या आईवडिलांना सुद्धा सांभाळत नाहीत मुलं बघा. लाखो रुपये कमवतात परंतु आपल्या आईवडिलांना सांभाळतात का? नाही. असे नव्वद टक्के प्रकार आहे की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनाथ आश्रम वाढायला लागलेत बघा एवढे, का तर मुलं सांभाळणार. याचं कारण बांधवांना एकच आहे की शिक्षण मिळतंय परंतु जीवन जगावं कसं हे संतांनी जे शिकवले. आपला संत ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु sant tukaram महाराज, संत एकनाथ महाराज आणि संत mukund maharaj ह्यांनी शिकवलेली जी शिकवण आहे म्हणजे आध्यात्मिक, ही तरुण पिढीपर्यंत पोचत नाही आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी काढतात. म्हणजे शिक्षणाचा या ठिकाणी होतोय परंतु ज्यानं शिकवलंय त्याला होत नाही बघा, म्हणजे आईबापांना. त्यासाठी काय पाहिजे? शिक्षणाबरोबर अध्यात्माची जोड पाहिजे. अध्यात्माची जोड कुठे मिळते तर संतांच्या विचारातून मिळते. आणि हा वारसा जपण्याचं काम बांधवांनो, मी परत परत सांगतो, या वारसा जपण्याचं काम हे आटके गाव त्या ठिकाणी करते बघा. आणि ह्यांना ऊर्जा देण्याचं काम mukund maharaj त्या ठिकाणी करतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायलाच मिळेल की तरुण मुलं आहेत कशा प्रकारे भजन करतात, टाळ वाजवतात, एक आध्यात्मिक शिक्षण घेतात, पखवाज कसा वाजवतात, हे आपल्याला व्हिडिओमधून नक्की दिसेल बघा. आणि एक अभिमानानं छाती आपली फुलून जाईल. अशा प्रकारे उत्तम प्रकारचं काम उदय महाराज आटकेकर त्या ठिकाणी करतात बघा. तर बांधवांनो, ही सुंदर अशी माहिती आपल्याला आवडली तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त तरुणांच्या पर्यंत, जास्तीत जास्त गावाच्या पर्यंत हा व्हिडिओ पोचायला पाहिजे. संतांचा महिमा संतची जाणे, कारण हा महिमा पोचला पाहिजे बघा भक्तांच्या पर्यंत. जीवन जगावं कसं हे आपल्याला माऊलींनी सांगितले, त्या पद्धतीने जर आपण जीवन जगलो हे संतांचे विचार घेऊन तर आपलं जीवन नक्की सार्थक होईल बघा. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.